हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you, thank you so much. आजच्या रिडिंगचा विषय आहे श्री बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय आणि एक अशी उडान तुम्ही भरताय, अशा शिखरापर्यंत तुम्हाला श्री बजरंगबली घेऊन जातायत, जिथं खरंच तुम्ही आजपर्यंत प्रयत्न करता करता म्हणजे अगदी शिखरापर्यंतच्या जवळ जाऊनही तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलेला नाही आहात. असे प्रसंग तुमच्या आयुष्यात आले असतील आणि आत्ता आत्ता श्री बजरंगबलीच तुम्हाला त्या शिखरापर्यंत पोहोचवणार आहे. तुमच्या मार्गातील अडथळे आणि ब्लॉकेजेस दूर करून तुमच्या त्या तुमचं जे ते जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत ते तुम्हाला घेऊन जाणार आहेत. तर बघूया आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय, बघूया. Thank you, thank you so much, thank you. Shri बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर आशीर्वादाने सबस्क्राईबर्स त्यांच्या यशाचं कोणतं शिखर सर करतायत, यशाचं कोणतं शिखर सर करतायत. Thank you, thank you, thank you so much, so much, thank you. Shri बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय. तर आजपर्यंत बघा तुम्ही बऱ्याच गोष्टीमध्ये तुम्ही, मी तुम्हाला पहिलेच इंट्युटिव्हली सांगितलं, शिखरापर्यंत पोचता पोचता तुम्ही खाली येते. असं बरेच वेळा तुमच्या आयुष्यात असे प्रसंग झालेत की एखादी गोष्ट, एखादं स्वप्न तुमचं पूर्ण होता होता ते थांबले, तुमच्या आयुष्यात ब्लॉकेजेस आलेत आणि म्हणजे कोणीतरी तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण केलेत, अडथळे जाणून बुजून तुम्हाला तुमच्या यशापासून, तुमच्या स्वप्नांपासून बाजूला केलं आणि तिथपर्यंत तुम्ही पोचू शकलेला नाही आहे. त्या तसंही आणि तुमच्या तुमच्या काही प्रॉब्लेम्समुळे किंवा तुमच्या काही गोष्टींमुळे सुद्धा तुम्ही तिथपर्यंत पोचू शकलेला नाही आहे. की तुमच्या मनात तुमच्या स्वतःविषयी असलेला एक हे की मी तिथपर्यंत पोहोचू शकतोय की नाही, हा एक मनात असा एक भाव तुमच्या. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट पॉझिटिव्हली बघतो तेव्हा आपण त्या गोष्टीकडे सर करत पुढं पुढं जातो, पण जेव्हा आपण निगेटिव्हली किंवा द्विधा मनस्थितीमध्ये एखादा निर्णय घेतो तेव्हा तिथून आपण बाहेर पडले जातो किंवा ऑटोमॅटिकली बाहेर तिथनं बाजूला होतोय. तसं काहीसं तुमच्या आयुष्यात झालं आहे, तर आता तसं नाही आहे. आणि कारण तुम्ही आता एक्सप्रेस करताय. तुमच्या भावना असतील, तुमच्या ज्या काही भावना आहेत, तुम्हाला जे काही हवं आहे तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या मनात जे काही दडलेलं आहे ते सगळं तुम्ही एक्सप्रेस करताय, बाहेर काढताय. परमेश्वराजवळ असेल, जिथं तुम्हाला ते योग्य वाटतंय, जिथं तुम्हाला ती सोल तशी तुमच्यासारखी तुम्हाला तुमच्या भावना पोहोचावी अशी जी सोल तुम्हाला वाटते, तुमच्याशी जे कनेक्ट होतंय त्याच्याशी तुम्ही ते तुम्ही तिथं ते एक्सप्रेस करू शकताय. आणि त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या ह्या आयुष्याच्या ह्या हे जे शिखर आहे, जे तुमचं स्वप्न आहे, जे स्वप्न असं आहे की जिथपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, खूप प्रयत्न केले तुम्ही तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी, पण ते पूर्ण झाले नाही. तर ते श्री बजरंगबली तुमचं ते स्वप्न पूर्ण करतायत. तुमचा तुम्ही एखादा स्ट्रगल करताय, स्ट्रगल मला इथं खूप दिसतोय, तुम्ही खूप स्ट्रगल केलाय खरंच तुमच्या आयुष्यात. तुम्ही तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी तुम्ही खूप स्ट्रगल केलं असेल. तुमची एक अचिव्हमेंट, तुमचं एक स्थान, तुमचं तुमची जी प्रगती थांबली होती ती मिळवण्यासाठी तुम्ही खूप स्ट्रगल केला आहे. आणि त्या स्ट्रगलमध्ये इतके गुंतून आणि गुरफटून पडलाय की तुम्हाला त्या गोष्टीचं म्हणजे आता हे होतंय की नाही किंवा होऊ शकते का असा मनात एक विचार तुमच्या येतोय. पण नाही, बजरंगबली तुम्हाला ह्या ह्याच्यातून घेऊन जात आहेत बाहेर. आणि तेच तुम्हाला अगदी असं जसं त्यांनी राम लक्ष्मणांना खांद्यावर घेऊन कशी उडान भरलेली, तशी ती उडान तुम्हाला घेऊन भरतायत आणि ते तुम्हाला ती सर करतायत ते यशाचं शिखर, आणि त्या शिखरापर्यंत ते तुम्हाला घेऊन जात आहेत. असं त्या तुमच्या एका ते शिखर जे जिथपर्यंत पोहोचणं हा हा खरं तर तुमच्या आयुष्याचा ते एक भागच होऊन बसले. नाही मला इथपर्यंत पोहोचायचं आहे असं तुमच्या मनात एक हे होतं, तिथपर्यंत तुम्हाला ते नेऊन पोहोचवत आहेत. Thank you, thank you so much, thank you. विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, कारण तुम्ही आणि विश्वास तुम्ही ठेवलाय, कारण किती जरी पडलं, धडपडलं, अडचणी आल्या, ब्लॉकेजेस आले, धक्के बसले, तरीही आयुष्यात माणूस ज्या माणसाला त्याचा त्याला विश्वास असतो की हे मी मिळवू शकतो आणि हे मी करू शकतो, तीच व्यक्ती त्या शिखरापर्यंत पोहोचू शकते. आणि त्याच्या विश्वासाची जीत करण्यासाठी मग परमेश्वर हस्तक्षेप करतात त्याच्या आयुष्यात आणि त्याला ते पुढं घेऊन जातात. कारण तुम्ही त्यापासून पळून नाही गेलेले आहात, पळून नाही गेला, तुम्ही विश्वास ठेवला, परमेश्वरावर ठेवला, स्वतःवर ठेवलेला आहे आणि तुमच्या त्या विश्वासाचीच जीत होते आणि तुम्हाला श्री बजरंगबली तिथपर्यंत घेऊन जात आहेत. तुमचं थॉट चक्रा थॉट चक्रा ॲक्टिवेट होते. म्हणजे मी इथं पण तुम्हाला सांगितलं एक्सप्रेस, आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या भावना असतील, तुमचे विचार असतील किंवा तुम्हाला जे बोलायचं आहे, तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला जे अचीव करायचं आहे ते तुम्ही बोलत नव्हता, ते तुम्ही सांगत नव्हता, तर त्या गोष्टी तुम्ही आता बोलताय, तुम्ही ते सांगताय. आणि म्हणूनच म्हणूनच श्री बजरंगबली तुम्हाला त्या तुमच्या त्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जात आहेत, कारण त्यांना विश्वास आहे की तुम्ही एक वेगळी आणि एक खूप पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल सोल आहात. जी जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही तिथं तुम्हाला तिथं पोचवल्याशिवाय ते तुम्ही क्रिएट करू शकत नाही किंवा तुमच्या तुमच्याकडनं त्यांना काहीतरी वेगळी क्रिएटिव्ह गोष्ट तुमच्याकडून करून घ्यायची आहे आणि म्हणून ते तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवत आहेत आणि ते एक उडान भरतायत. मला असं सारखा शब्द असा येते की अशी खूप छान वाटते आणि त्यांच्या त्यांच्यासारखी उडान कुणीही भरू शकत नाही, कारण त्यांच्या एवढं तेज आणि एक खूप असे काय म्हणतात त्याला, गती अशी कुठंच नाही आहे आणि ती तुमच्या आयुष्यात ते करतायत. म्हणजे खूप पॉवरफुल असं एक वेगवान उडान तुम्ही घेताय. Thank you thank you so much the divine director. हे आयु हे जे तुमच्या आयुष्यातलं हे जे शिखर आहे, ह्या शिखरावरचं आजपर्यंत ज्या काही तुमच्या आयुष्यात गोष्टी होत होत्या किंवा तुम्ही बरेच प्रयत्न केले की तुमचा बिझनेस असेल, तुमचा बिझनेस आहे, तर हे पण मला दिसतंय तुमचा बिझनेस व्यवस्थित व्हावं किंवा त्याच्यासाठी खूप तुम्ही कष्ट करताय, तुम्ही जुगाड करताय, जुगाड जुगाड करताय, पण काहीही कारणं काही केलं तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये यशच येत नाही आहे आणि ते फेल्युअर येतं. त्या फेल्युअरनं तुम्हाला असं बरेच वेळा असं वाटते, हां आता हे करू का नको, करू का नको, ह्या द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही होता. मी तर तुम्हाला तेच सांगितलं आणि म्हणूनच श्री बजरंगबली तुम्हाला सांगतायत की जे होते, जे प्रयत्न तुम्ही करताय ते प्रामाणिक प्रयत्न आहेत आणि तुम्ही खऱ्या अर्थाने खरेपणाने हे करताय आणि त्या जे खरेपणाने करतं, जी सत्याची बाजू असते तिथं परमेश्वर साथ देतातच. आणि आता ते श्री बजरंगबली तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत आणि तुम्हाला ते दाखवून देत आहेत की तुमचं लाईफ पर्पज आणि तुमचं ते जे यश आहे त्या यशापर्यंत ते तुम्हाला घेऊन जात आहे तुमचा हा तुमच्या या वनवासातून. कारण जोपर्यंत बघा श्रीराम जेव्हा वनवासात होते, श्रीराम देवी सीता जेव्हा वनवासात होते तेव्हा श्री बजरंगबली त्यांच्यासाठी तिथं ते गेले. श्री शिवरूप, एक शिवरूप म्हणजेच बजरंगबली. बजरंगबली ही एक खूप छान त्यांचं त्यांची इतकी पॉवरफुल एनर्जी आहे, खूप पॉवरफुल शक्ती आहे. मी स सर्वांना आवर्जून सांगेन, हनुमान चालिसा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करणं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे आणि हनुमान चालिसा हे खूप आयुष्यात खूप पॉझिटिव्ह बदल आणि खूपच एक वेगवान बदल आयुष्यात घडवून आणतात आणि ह्या तुमच्या प्रवासात ते तुम्हाला खूपच मदत करेल. तर तुम्ही हनुमान चालिसाचं वाचन किंवा नियमित नियमित नसेल तरीही किमान मंगळवारी मंगळवारी दर प्रत्येक मंगळवारी तुम्ही हनुमान चालिसाचं वाचन करावं. Thank you so much mother's love and peace. हां, श्री बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय? तर तुमच्या जे तुमच्या आईवडिलांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमची जी धडपड चाललेली आहे धडपड चाललेली आहे तुम्ही प्रयत्न करताय पण ते होत नाही आहे. तर ते तुमच्या तुमच्यात जे प्रेम आहे, तुमच्या आईवडिलांवरचं प्रेम आहे. बरेच वेळा काय होतं, आईवडिलांना असं वाटत असतं की आपलं मूल हां करतंय किंवा जे त्याच्याकडून काय होत नाही, पण म्हणून ते काही करतच नाही किंवा त्याला काय होणार नाही असं नाही आहे. कधी आपल्या मुलांच्याकडे बघताना एका पॉझिटिव्ह हेनं बघायचं बघितलं पाहिजे, कारण ते करू शकतात. एक वेळ असते, जोपर्यंत डिवाइन टायमिंग आयुष्यात येत नाही तोपर्यंत काही गोष्टी होत नसतात. तर ते आता होत आहेत. हे डिवाइन टायमिंग त्यांच्या आयुष्यात आलेलं आहे आणि हेच तुमचे जे तुमच्या आईवडिलांवरचं जे प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी त्यांना जे तुम्हाला स्वतःला जे सिद्ध करून दाखवायचं आहे, तुम्हाला तुमचं एक नाव लौकिक मिळवून त्यांना जे तुम्हाला दाखवायचं आहे आणि त्याच्यासाठी जो खटाटोप तुमचा चाललेला आहे त्यात तुम्हाला यश देत आहेत आणि त्या तुमच्या शिखरापर्यंत, त्या यशापर्यंत तुम्हाला श्री बजरंगबली घेऊन जात आहेत. तर घाबरू नका, असं बजरंगबलींचा मेसेज आहे की नाही, ते तुमच्या बरोबर आहेत आणि तुमचे हे प्रामाणिक प्रयत्न आहेत. आणि जिथं प्रेम आहे, जिथं माया आहे, वडिलांवर माया आहे, प्रेम आहे, तिथं परमेश्वर आहे. Thank you so much. Awakening princess, the universe the universe is with you. मी तुम्हाला तेच म्हणलं, जिथं प्रेम आहे, माया आहे, विश्वास आहे आणि जिथं खरंच जी सोल आपल्या आईवडिलांवर जी प्रेम करते तिथं परमेश्वर परमेश्वराला बोलवायला लागत नाही. लक्षात घ्या, कधीच हाक नाही मारायला लागत, ते आपोआप तुमच्याकडे येतात. कारण सेवा करणं, आपल्या आईवडिलांवर प्रेम करणं, त्यांचा आदर करणं आणि एक सगळ्याच गोष्टी कशा असतात, प्रेम कधी एक्सप्रेस करायचं असतं, बोलायचं असतं. मी तुम्हाला तेच म्हटलं, हे तुम्ही आता करताय, थॉट चक्र ओपन होते. कारण आजपर्यंत तुमचं प्रेमळ जे रूप आहे, प्रेममय जे रूप आहे ते सुद्धा तुमच्या आईवडील ते सुद्धा एक हे करत असतील की कधी तुम्ही बोलताय किंवा त्यांना ऐकण्याची को हे असेल की आपलं मूल आपल्याजवळ बसावं, बोलावं, हे ना, तुम्हाला जे वाटतंय त्यांना सांगावं, त्यांना जे वाटतंय ते तुम्ही ऐकावं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि ह्याच्यामध्ये मग ते हे झालेलं असेल तर ती ही अवेकनिंग. तर परमेश्वर तुम्हाला सांगाय ते तुमच्याबरोबर आहेत आणि तुमच्या आईवडिलांचं प्रेम तुमच्याबरोबर आहे, त्यांची माया, त्यांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत, परमेश्वराचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून तुम्ही ह्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचताय. जी गोष्ट तुम्हाला अचीव करायची आहे ती तुम्ही अचीव करताय. तुमचे जे गिफ्ट्स आहेत, तुमचे जे स्पिरिच्युअल गिफ्ट्स आहेत, म्हणजे इंट्युशन पॉवर्स, मी तर तुम्हाला ते सांगेन, इंट्युशन पॉवर जे तुम्हाला आतून जे आत्मिक जे ज्या गोष्टी तुम्हाला रिअलाईज होत असतील की बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटते, हृदयातून वाटते हे करावं, पण तुम्ही एक्सप्रेस करत नाही आहे. पुन्हा एकदा तोच मेसेज आला, एक्सप्रेस करत नाही, तुम्ही बोलत नाही आणि न बोलल्यामुळे तुम्ही पुढेही जात नाही आणि मागेही जात नाही, तिथंच थांबलाय. अशा अवस्थेमध्ये तुम्ही राहिलेला. तर ह्या अवस्थेतून तुम्ही बाहेर जाता निघताय आता, कारण तुम्ही आता एक्सप्रेस करताय, विश्वास ठेवताय परमेश्वरावर, तुमचं थॉट चक्रा ओपन होते आणि थर्ड I म्हणजे इंट्युशन पॉवर तुमची वाढतीये. Thank you, thank you so much, thank you. Green Tara. सर्वोच्च संरक्षण, तुम्ही प्रोटेक्टेड आहात. प परमेश्वराचं खूप प्रोटेक्शन तुम्हाला आहे, श्री बजरंगबलींचं प्रोटेक्शन आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत आणि ते तुम्हाला ह्या शिखरापर्यंत घेऊन जात घेऊन जात आहेत. ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की आणि तुम्हाला त्यांना तुम्हाला साक्षात परमेश्वराला तुम्हाला तिथं बघायचं आहे, तिथं बघायचं. जी नियोजन जागा तुम्ही ठरवलेली आहे की मला हे हवं आहे किंवा मला हे अचीव करायचं आहे, तर तिथपर्यंत तिथपर्यंत ते तुम्हाला घेऊन जात आहेत. Thank you, thank you, thank you so much. पवित्र सोल. मी काय सांगितलं, श्री बजरंगबलींच्या आशीर्वादाने श्री बजरंगबली किंवा परमेश्वर कधी हस्तक्षेप करतात, जेव्हा ती सोल पवित्र आहे. तुम्ही किती पवित्र आहात, तुमचं आईवडिलांवर किती प्रेम आहे, तुमचं परमेश्वरावर प्रेम आहे, विश्वास आहे. हां, फक्त तुम्ही ते बोलत नाही आहात, एक्सप्रेस करत नाही आहात, बोलत नाही आहात. तुम्हाला असं वाटतं की अरे मी बोललं तर म्हणजे कुठल्याही गोष्टीचा कधी कधी बोलण्यातून सगळे प्रश्न सुटतात, सगळे प्रश्न सुटतात. म्हणून तुम्ही आजपर्यंत जे तुमचं थॉट चक्रा ब्लॉक होतं ते थॉट चक्रा ओपन होतं आहे आणि तुमची जी पवित्र जी सोल आहे, जी अशी तुमची जे तुमच्यात जी एक तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत, तुमच्या ज्या आयडियाज आहेत, जी क्रिएटिव्हिटी आहे, ती तुम्ही बोलल्यामुळे ती बाहेर पडते आणि बोलल्यावरच बाहेर पडणार, तोपर्यंत ते बाहेर नाही पडणार. आणि ते आता पडते कारण तुमचं थॉट चक्रा ओपन होते आणि तुम ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला तुमच्या अजून तुम्हाला स्वतःला जवळ घेऊन जाणार, तुमच्या स्वतःच्या जवळ. हे आता हे जे हा जो प्रवास आहे किंवा या शिखरापर्यंत पोहोचत असताना बजरंगबली तुम्हाला घेऊन जातायतच, पण तुम्हाला तुमच्या जवळ आणतायत. हे तू स्वतःही करू शकतोस, आम्ही आहे तुझ्याबरोबर, आम्ही तुझ्याबरोबर, कारण परमेश्वर ती बरोबर असतात. प्रयत्न आपण करायचे असतात आणि हे प्रयत्न आता तुम्ही करताय, कारण तुम्ही खूप पवित्र आणि खूप पॉझिटिव्ह सोल आहात. Thank you, thank you so much. Shri Bajrangbali Shri बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. रीडिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
Thank you so much, thank you. Personal reading हवी असेल डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करू शकता पर्सनल रीडिंगसाठी. Thank you so much. Miracle मी काय म्हटलं, श्री बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय. आता हे शिखर तर तुम्ही सर करतायत कारण श्री बजरंगबलींचा आशीर्वाद आहे. एका वनवासातून तुम्ही बाहेर पडताय, एक वनवास जो जो स्ट्रगल तुम्ही केला आहे आयुष्यात, जे स्थान तुम्हाला पाहिजे होतं, जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे आणि जे आशीर्वाद तुम्ही हे करत होता, मॅनिफेस्ट करत होता की जे आशीर्वाद आणि जे व्हावं आपल्या आयुष्यात आणि हे सगळं मिळावं, तर ते तुम्हाला मिळालेलं नाही आहे. म्हणून जो न्यूनगंड म्हणजे मनामध्ये एक हे होतं तुमच्या परमेश्वराबद्दल, तर नाही आहे तसं काही नाही. परमेश्वर ईश्वर तुमच्यावर खूप प्रेम करतात, खूप प्रेम करतात ते तुमच्यावर आणि त्यांचं हे प्रेम आता तुम्ही बघाल, हे तुमच्या आयुष्यात जे मिरॅकल्स होतील की नाही त्यातून तुम्ही बघाल की किती प्रेम आहे त्यांचं, खूप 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 प्रेम आहे त्यांचं आणि म्हणूनच तुम्ही या शिखरापर्यंत पोहोचताय. Thank you, thank you, thank you so much Bajrang, so much, thank you. हां, मी तर तुम्हाला काय म्हटलं, तुमच्या मनातलं सगळं होतं हे, हे तुमच्या मनात होतं की मी हे करू शकते की नाही माझ्या आयुष्य म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुमच्या मनात एक असा हे होतं, तर ते सगळं तुमच्या मनातलं घालून हे मिरॅकल्स आणि हा प्रकाश तुमच्या ह्या तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार दूर करून तुमच्या सर्वोच्च अगदी उच्च शिखरावर ते तुम्हाला घेऊन जात आहेत आणि तुमच्या आयुष्यातला एक असा खूप पॉझिटिव्ह बदल ते तुमच्या आयुष्यात करतायत. खूप तुमच्या आयुष्यातला सगळाच्या सगळा अंधार ते दूर करतायत आणि एक प्रेम तुमच्या आयुष्यात ते घेऊन येत आहेत. Thank you, thank you so much. आत्तापर्यंत ज्या गोष्टी बरेच वेळा बघा तुम्ही, मी आता इथंच तेच म्हटलं, तुम्ही एक्सप्रेस करत नाही आहात, तुम्ही बोलत नाहीत आणि त्याच गोष्टीचं तुम्हाला गिल्ट आहे की आपण बोलत नाही, आपण सांगत नाही, आपण एक्सप्रेस करत नाही, आपण हे शिखर गाठू शकत नाही, आपण एवढे प्रयत्न करतो पण आपल्याला यश मिळत नाही आहे आणि हे मनात कुठंतरी तुमच्या गिल्ट आहे आणि म्हणून तुम्ही तुमचा स्वतःचा जर तुम्हाला अपराधीपणा वाटतो की मी हे करू शकत नाही, तर श्री बजरंगबली तुम्हाला सांगतायत की हे तुम्हीच करू शकताय. जे तुम्ही स्वप्न बाळगलेलं आहे, जे जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे तिथं तुम्ही नक्की पोहोचू शकताय आणि ते तुमच्या बरोबर आहेत. फक्त तुम्ही प्रयत्न सोडायचे नाही आहे, तुमच्या मनातला जो अपराधीपणा आहे तो तुम्ही काढून टाकायचा आहे, कारण तुम्हाला आता तुमच्या आयुष्यात हे मिरॅकल्स होताना दिसणार आहेत आणि एक नवीन एक नवीन नवीन अध्याय आणि एक नवीन शिखर, एक नवीन काम, एक नवीन हे हा वेग वेग तुमच्या आयुष्यात येतोय, एक उच्च असा वेग तुमच्या आयुष्यात येतोय आणि तो तुम्ही आता बघाल की किती फास्टली ते होते रिकव्हरी.
मग तेच म्हटलं, मला अजून एक कार्ड असं घ्यावंसं वाटलं म्हणून. Thank you so much. Shri बजरंगबलींच्या आशीर्वादाने यशाचं कोणतं शिखर तुम्ही सर करताय, तुम्ही एक्सप्रेस होताय. तुम्हाला आता कळतंय की तुम्हाला ह्या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी एक जी गुरुकिल्ली आहे, जी चावी आहे, जी ती तुम्हाला श्री बजरंगबली तुम्हाला देत आहेत. आणि ज्यांची खरंच जे मी इथं तुम्हाला खूप हे न सांगेन की जे करिअरमध्ये, जे बिझनेससाठी ट्राय करतायत किंवा पुढच्या पोस्टसाठी ट्राय करतायत, काही जॉबमध्ये असेल, करिअरमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, पुढच्या शिक्षणासाठी ट्राय करतायत, तर त्यांनी नक्कीच हनुमान शा चालिसा पठण तुम्ही नक्कीच करा. आणि ही जी गुरुकिल्ली आहे, ही जी चावी आहे, ती श्री बजरंगबली तुम तुम्हाला देत आहेत. तुमच्या यशाची ही चावी आहे, तुम्हाला त्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी दिलेली ही चावी आहे. आणि ही चावी आता तुम्हाला हे तुमचं जे लॉक आहे, जे बंद दरवाजा आहे, ह्या बंद दरवाजेची ही चावी आहे. आणि हा दरवाजा उघडून तुम्हाला आता तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत ते पोहोचवत आहेत. तुम्ही विश्वास ठेवा परमेश्वरावर, श्री बजरंगबलींवर विश्वास ठेवा की तुम्हाला तुमचं ध्येय, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी ते तुम्हाला आता पुन्हा एकदा देत आहेत. Thank you, thank you so much. खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह रिडिंग झाले. आणि thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही तो घेऊ शकता. पर्सनल रिडिंगसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाही. तुम्ही स्वइच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Thank you, thank you so much. Har Har Mahadev. Jai Shrikrishna. Radhe Radhe. Bye.